कौटुंबिक वादातून बायकोचा निर्घृण खून करून जंगलात फरार झालेला शंकर बांबळे अखेर महिन्याभराने जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. शंकर बांबळे याचे त्याची पत्नी अलका शंकर बांबळे हिच्यासोबत दरावस्ती गंगाळदरी Junnar येथे कौटुंबिक वादातून भांडण झाले. सदर भांडणामध्ये शंकर बांबळे याला राग अनावर झाल्याने त्याने त्याची पत्नी अलका बांबळे हिच्यावर धारदार कोयत्याने वार करत तिचा खून केला. खून झाल्यानंतर शंकर बांबळे हा दुर्गादेवी आंबे हातवीस आहुपे घाटमाथा जंगलामध्ये पळून गेला. खून झाल्यापासून सदर आरोपी हा जंगलाचा आधार घेत पोलिसांना चकवा देत होता. सदरचा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने आरोपीला लवकरात लवकर अटक करण्याच्या सूचना गुन्हे शाखेच्या पथकाला पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी दिल्या होत्या. सदर गुन्ह्याचा गुन्हे शाखेमार्फत तपास करत असताना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की आरोपी शंकर बांबळे हा Junnar तालुक्यातील आहुपे जंगल घाट परिसरात लपून बसला आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुन्हे शाखेच्या पथकाने आहुपे जंगल परिसरात आरोपीचा शोध घेऊन त्याला शिताफीने ताब्यात घेतले. सदरची कार्यवाही पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश रेमकर, सहाय्यक फौजदार दीपक साबळे, पोलीस हवालदार राजू मोमीन, पोलीस हवालदार संदीप वारे, पोलीस हवालदार अक्षय नवले, Junnar पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे, पोलीस शिपाई विजय जंगम यांनी केली आहे.